नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवडमधील पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके याला ड्रग्ज प्रकरणात बेड्या ठोकण्यात आल्यानं पोलीस दलात एकच खळबळ उडाली. थेट पोलीस खात्यातील व्यक्तीच्या ड्रग्ज प्रकरणात अडकल्यानं या प्रकरणाला आता गंभीर वळण लागलंय. पोलीस या प्रकरणाचा छडा लावतीलही, पण हे प्रकरण उघडकीस कसं आलं याची स्टोरी एखाद्या रंजक चित्रपटात शोभेल अशीच आहे. पाहूयात या बाबतीचा TOP NEWS MARATHI चा हा स्पेशल रिपोर्ट. पोलीस उपनिरीक्षक विकास शेळकेच्या अटकेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. शेळकेकडे पंचेचाळीस कोटींचे पंचेचाळीस किलो मेफेड्रॉन ड्रग्ज आलं कुठून? तो ड्रग्जची विक्री कधीपासून करत होता? शेळकेच्या टोळीत नेमके किती जण आहेत? या प्रश्नांचा छडा आता पोलीस तपासात लागणारच आहे. आत्तापर्यंतच्या तपासात समोर आलेल्या घटनाक्रमावर एक नजर टाकूयात. वेळ मध्यरात्री दोन वाजून आठ मिनिटांची. सर्वत्र सामसूम. जुन्या पुणे मुंबई महामार्गावरील वाहतूक नेहमीप्रमाणे सुरळीत होती. एक अज्ञात वाहन पुण्याच्या दिशेने येत होतं. अचानक देहू रोड ते निगडीतील भक्तिशक्ती चौक दरम्यान त्या अज्ञात वाहनातून एक पोतं खाली पडलं. त्याचवेळी मागून एक टुरिस्ट गाडी येत होती. हा प्रकार त्या गाडीच्या चालकाच्या लक्षात आला. त्यानं गाडी बाजूला घेऊन ते पोतं उचलून गाडीच्या डिकीत टाकलं. त्याला वाटलं एम I D सीमधील एखाद्या कंपनीचं साहित्य असेल. हा सर्व प्रकार जवळच असलेल्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाला होता. पुढे हे टुरिस्ट वाहन निगडीच्या भक्तिशक्ती चौकात आल्यानंतर या ठिकाणी पोलिसांची नाकेबंदी होती. तिथं टुरिस्टच्या चालकानं ते पोतं पोलिसांकडे सुपूर्त केलं. एका गाडीतून हे पोतं खाली पडलं असून कुणी शोधात आलं तर त्याला द्या असं सांगून तो टुरिस्ट चालक निघून गेला. मात्र तत्पूर्वी पोलिसांनी या चालकाची सर्व माहिती घेऊन ठेवली. तोपर्यंत या पोत्यात नेमकं काय आहे याची माहिती ना त्या टुरिस्ट चालकाला होती ना पोलिसांना. नाकाबंदीची ड्युटी संपल्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी हे पोतं निगडी पोलीस स्टेशनला आणलं. तिथं पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके ड्युटीवर होता. त्यानं ते पोतं ठेवून घेतलं आणि काही वेळाने पोलिसी उत्सुकता म्हणून एकटा असताना ते पोतं उघडलं आणि त्याचे डोळे अक्षरशः विस्फारले. त्या पोत्यात कुठलंही साहित्य नव्हतं की कुठलेही कपडे. पण त्या पोत्यातील वस्तू पाहून विकास शेळके याची बुद्धी फिरली. असं काय होतं त्या पोत्यात? या पोत्यात होतं मेफेड्रॉन ड्रग्स अर्थात एम डी. थोडे थोडके नाही तर तब्बल पंचेचाळीस कोटींचं पंचेचाळीस किलो मेफेड्रॉन. मेफेड्रॉन पाहून शेळके याचं डोकं वेगळ्याच दिशेने चालू लागलं. आपण पोलीस आहोत गुन्ह्याचा छडा लावणं हे आपलं कर्तव्य आहे याचा शेळकेला विसर पडला. तपासाची चक्र हलवून आरोपींचा शोध घेण्याऐवजी त्याने या ड्रग्सची विक्री करायची आणि बक्कळ पैसा कमवायचं असं ठरवलं. त्याचप्रमाणे त्याने हे मेफेड्रॉन विक्रीसाठी माणूस शोधायला सुरुवात केली. पोलीस असल्यामुळं त्याला असा माणूस भेटणं अवघड झालं नाही. शोध घेताच त्याला भेटला तो नमामी शंकर झा. नमामी हा एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करायचा. शेळकेची त्याच्यासोबत आधीपासूनच ओळख होती. मग शेळकेने नमामीला कोट्याधीश होण्याचं आमिष दाखवलं आणि या आमिषाला तोही बळी पडला. पोलीसच आपल्यासोबत असल्यानं नमामी बिनधास्त होता. परंतु पोलिसातही असे खबरे असतात की ज्यामुळे अनेक गुंतागुंतींच्या गुन्ह्याचा छडा लागतो. एका खबऱ्याकडून मिळालेल्या खात्रीलायक माहितीच्या आधारे सांगवी पोलिसांनी पिंपळे निलखच्या रक्षक चौकात सापळा रचला आणि या सापळ्यात नमामी अलगद अडकला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे दोन कोटी अडतीस लाख रुपयांचे दोन किलो अडतीस ग्रॅम मेफेड्रॉन आढळून आलं. पोलिसांनी आपल्या खाक्यात दाखवताच नमामीच्या तोंडून विकास शेळके याचं भिंग फुटलं.
आज रोजी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी अ, सांगवी पोलीस स्टेशन येथील अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पाटील त्यांच्यासोबत चालक पोलीस शिपाई शशिकांत कांबळे व विजय मोरे असे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना अ, रक्षक चौकाच्या पुढील बाजूस डी पी रोड पिंपळे निलख येथे साधारणतः पहाटे चार साडेचारच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची पिशवी पिशवी असलेला एक व्यक्ती त्यांना दिसला. त्या व्यक्तीची हालचाल ही संशयास्पद होती. त्याच्यामुळे ए पी I Narayan Patil यांनी सदर व्यक्तीस त्या ठिकाणी थांबवले. अ, त्यांच्या झडती अ, त्याच्या विचारपूस केली असता त्याच्याकडे एक पिशवी दिसली. सदर पिशवी संशयास्पद असल्याचे त्यांना वाटलं. त्या अनुषंगाने त्यांनी सदर व्यक्तीस विचारणा केली, सदर पिशवीत काय आहे, तर त्यांनी अंमली पदार्थ असल्याबाबतचे सांगितलं. त्या अनुषंगाने अ, येथील अ, जे विजय मोरे आणि नारायण पाटील ए पी I यांनी सदर अ, व्यक्तीची अ, पंचासमक्ष पंचांना बोलवलं आणि कायदेशीररित्या त्याची झडती घेतली असता त्याच्यामध्ये एकूण दो वजन केले असता दोन किलो दोन किलो दोनशे ग्रा दोन किलो अडतीस ग्राम मेफेड्रॉन पदार्थ मिळून आला. याची एकूण किंमत ही दोन कोटी दोन लाख आहे. सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
नमामी याने दिलेल्या जबानीच्या आधारे पोलिसांनी विकास शेळके याच्या मुसक्या आवळल्या. ज्या पोलीस ठाण्यात पोलीस म्हणून स्वतःला मिरवणारा विकास शेळके तिथेच गजाआड झालाय. पोलीस या गुन्ह्याचा शोध घेत आहेत. त्यातून आणखी माहिती समोर येणार आहे.
यामध्ये सांगवी पोलीस ठाण्याचे ए पी I Patil व त्यांचा स्टाफ हा सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाईट पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एका इसमाच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. त्याला त्याबाबत त्यांनी इन्क्वायरी केली असता त्याच्याकडून दोन किलो वीस ग्रॅम एम डी हा मॅफेड्रॉन ड्रग्ज मिळून आला. त्यावरती त्यांनी सदरबाबत गुन्हा दाखल करण्या केला. सांगवी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. तसेच त्याला अरेस्टही करण्यात आली. त्यानंतर सदरचा गुन्हा हा तपासाकरता अँटी नार्कोटिक सेल पिंपरी चिंचवड इकडे वर्ग करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असताना त्या ठिकाणी त्याच्या जो आरोपी अरेस्ट करण्यात आलेला आहे निनामी झा, हा मूळचा बिहारचा आहे. इथं हॉटेलचा व्यवसाय करतो. त्याच्याकडं डीपमध्ये इन्व्हेस्टिगेशन केले असता त्याच्याकडून आणखी बेचाळीस किलो सातशे सत्तर ग्रॅम हा मॅफेड्रॉन ड्रग्ज मिळून आला. तसेच सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये त्याच्या कनेक्शनमध्ये पी एस आय विकास शेळके जे निगडी पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे त्यांचा सहभाग दिसून आल्या कारणाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
हे ड्रग्ज कुठून आणण्यात आलं होतं या संदर्भात काय माहिती समोर आली का किंवा आणखी काय अधिकाऱ्यांच्या?
प्रायमाफेसी तपास आता या ठिकाणी आलेला आहे. यापुढेही तपास आमचा इन्व्हेस्टिगेशन चालू राहील. जसं जसं इन्व्हेस्टिगेशन पुढे जाईल तसं तसं आपल्याला माहिती कळवण्यात येईल.
टोटल आपण किती ड्रग्ज पकडलेले आणि त्याची मूळ किंमत काय?
यामध्ये आम्ही चव्वेचाळीस किलो सातशे नव्वद ग्रॅम हा मॅफेड्रॉन ड्रग्ज पकडण्यात आलेला आहे. याची किंमत आहे चव्वेचाळीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये.
एकूणच यापूर्वी घडलेल्या ड्रग्सशी संबंधित अनेक प्रकरणामुळं पुणे शहराला ड्रग्सचा विळखा बसल्याचं दिसून येतंय. गरज आहे ती पोलिसांच्या सखोल तपासाची, ड्रग्सची पाळंमुळं शोधून काढण्याची. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.